पण पण बोला कंबलवाले बाबाजी की. या ठिकाणी प्रत्येकाचं म्हणणं आहे की माझं पहिलं करा, पण मी तुम्हाला सांगतो, बाबाजींना जो दैवी संकेत येईल की मी आधी हिचं करावं का आधी त्याचं करावं, त्याचंच बाबा करतात. आता त्यांना सांगता येत नाही की ह्यांचं आधी करा त्यांचं नंतर करा. आता काही व्हीलचेअरवर पण आहे, त्यांना बघून मला स्वतःला वाईट वाटतं, पण त्यांना स्वतःला जे येईल त्या पद्धतीनं ते करताय. त्यांना भूक लागली असेल, टॉयलेट सोय तिकडे आहे, भूक लागली असेल तर बाहेर जाऊन जेवून येऊ शकता. शाम को छह बजे तक जिनका नंबर लगेगा उनका इलाज होगा. छह बजे के बाद सूरज ढलने के बाद बाबा जी हाथ नहीं लगाएंगे, जो बचे हैं उनका कल इलाज होगा. और अगले नवंबर में पहले हफ्ते में हर महीने पांच दिन बाबा जी को मैं घाटकोपर बुलाऊंगा और आप सबको जब तक ठीक नहीं होते सारे लोग तब तक बाबाजी को हम घाटकोपर बुलाएंगे. बरोबर आहे? त्याच्यामुळे माझं पहिलं माझं पहिलं काही उपयोगच नाही. आता माझे काही नातेवाईक पण गावावर आले, ते सकाळी नऊ पासून थांबले, त्यांच्या मनात येईल तेव्हा ते बघ. आणि बरं, जी व्यक्ती एक रुपया घेत नाही, सेवा म्हणून करते, त्यांना आपण काय सांगणार? उलट आपण नशिबवान आहेत की आपल्या.
एकीकडे आम्ही चंद्रावर घर बांधण्याच्या गप्पा करतोय, चांद्रयान यशस्वी झालंय, जी ट्वेंटीच्या निमित्ताने व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतले भक्तगण विश्वगुरूच्या स्पर्धेत आम्ही आणि आम्हीच आहोत अशाही वल्गना करत आहेत, तर दुसरीकडे राम कदमांच्या सारखे अंधश्रद्धेत आकंठ बुडून गेलेले पामर जीव मात्र कंबल बाबाच्या नादाला लागून एक वेगळाच वैचारिक गोंधळ तयार करत आहे. महाराष्ट्र सरकारने अंधश्रद्धा निर्मूलन कायदा पारित केला. श्रद्धा कुणाच्याही असाव्यात, त्याला विरोध असण्याचं कारण नाही, पण लोकप्रतिनिधी म्हणवणारी माणसं अशा पद्धतीने जर अंधश्रद्धेच्या गर्तेत बुडत असतील तर गावखेड्यातल्या एखाद्याने अंधश्रद्धेपोटी काही चुकीची कृती केली तर त्याला जबाबदार कोण बरं? मला वाटतं लोकप्रतिनिधींची फार मोठी मोठी जबाबदारी असते की त्यांनी लोकांना दिशा दिली पाहिजे. नेता पुढे नेणारा असला पाहिजे. नेता जर नेणता असेल तर जनता जाणती कशी होईल?